निरोगी युवक हाच देशाचा आधारस्तंभ आहे. धनंजय महाडिक यांनी लहानपणापासूनच व्यायाम आणि कुस्तीची आवड जोपासत शरीर संपदा कमावली, तर आपल्या कार्यकर्तृत्वानं लोकसंग्रहाचे वैभवही त्यांनी मिळवले आहे. कुस्ती खेळण्यात तरबेज असलेले धनंजय महाडिक कसलेले पैलवान आहेत. आजपर्यंत त्यांनी भल्या भल्यांना चितपट केलंय, त्यामुळे या निवडणुकीत ते विरोधी उमेदवाराला घिस्सा डावावर आसमान दाखवतील. त्यासाठी जिल्ह्यातील सर्व पैलवान धनंजय महाडिक यांच्या पाठीशी आहेत असा विश्वास महान भारत केसरी दादू चौगुले यांनी व्यक्त केला. Kolhapur आत जिल्ह्यातील सर्व पैलवानांचा मेळावा घेण्यात आला, त्याप्रसंगी ते बोलत होते. पैलवान आणि त्यांच्या वस्तादांनी धनंजय महाडिक यांना एकमुखी पाठिंबा दिला.
मेळाव्याच्या निमित्तानं जिल्ह्यातील सर्व नामवंत पैलवान, त्यांचे प्रशिक्षक आणि विविध तालमींचे वस्ताद Kolhapur आत जमले होते. यावेळी बोलताना महान भारत केसरी दादू चौगुले यांनी खासदार धनंजय महाडिक यांच्या घरात तीन पिढ्यांपासून कुस्तीची आणि व्यायामाची परंपरा आहे. कुस्तीच्या माध्यमातून उत्तम शरीर संपदा कमवणाऱ्या धनंजय महाडिक यांनी आपल्या कर्तृत्वानं आणि समाजसेवेनं लाखो लोक जोडली आहेत. त्यामुळे संस्कारक्षम आणि निर्व्यसनी असलेल्या धनंजय महाडिक यांना पुन्हा निवडून देण्याचा निर्णय जिल्ह्यातील पैलवानांनी एकमुखी घेतलाय असं चौगुले यांनी नमूद केलं. महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर यांनी धनंजय महाडिक हे एक उत्तम कुस्तीपटू, उत्तम दर्जाचे संघटक आणि कुस्तीचे आश्रयदाते आहेत. कुस्तीच्या मैदानासाठी सढळ हातानं मदत करणारे धनंजय महाडिक हेच जिल्ह्यातील पैलवानांचे आधारस्तंभ असल्यानं त्यांचा विजय निश्चित आहे. यावेळी पैलवान अशोक माने, संभाजी वरुटे, राजाराम मगदूम, पैलवान अमृत भोसले, यशवंत पाटील दोनवडेकर यांनी जिल्ह्यातील पैलवानांची ताकद खासदार महाडिक यांच्या मागे उभी असल्याचं सांगितलं. खासदार धनंजय महाडिक यांनी बोलताना आपण रोज व्यायाम करतो, निर्व्यसनी आहोत, त्याचप्रमाणे जिल्हाही निरोगी आणि निर्व्यसनी असला पाहिजे अशी आपली अपेक्षा आहे. त्यासाठी शालेय वयापासून क्रीडाविषयक संस्कार रुजवण्याची गरज आहे. आपण प्रचंड अभ्यास केला, खूप वाचन, मनन, चिंतन केलं आणि पैलवान प्रचंड बुद्धिमान असतात हे सिद्ध केलंय. आपल्या कार्यकर्तृत्वामुळेच तीन वेळा संसदरत्न पुरस्काराचा बहुमान आपल्याला मिळाला. हा जिल्हा निर्व्यसनी आणि निरोगी व्यक्तींच्या हाती राहावा यासाठी आपल्या पाठीशी राहावं असं आवाहन खासदार महाडिक यांनी केलं. मेळाव्याला वस्ताद रसूल हनीफ, रंगा ठाणेकर, संतोष पाटील, सर्जेराव पाटील, विलास पाटील, रवींद्र पाटील, शाहू चव्हाण यांच्यासह शहर आणि जिल्ह्यातील विविध तालमींचे पैलवान आणि प्रशिक्षक उपस्थित होते.